मी हनुमंत पवार दारकरे, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Gangapur म्हणजे दत्तात्रय भक्तांची पंढरी. गाणगापूर कर्नाटक राज्याच्या गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यात असणारे एक छोटंसं गाव. भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावरती वसलेलं हे ठिकाण. ब्रह्म, विष्णू, महेश यांचा अंश असणारे दत्तगुरु यांच्या आशीर्वादाने पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी. दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती नरसोबावाडीहून थेट गंधर्वपूर म्हणजे आजचे असणारं गाणगापूर या ठिकाणी पोचले आणि तेथेच त्यांनी दोन तप वास्तव्य केलं. गाणगापूर या तीर्थक्षेत्राचं जे महत्व आहे गुरुचरित्र या ग्रंथातून आपल्याला विस्तारपूर्वक ऐकावयाला मिळतं, पाहावयाला मिळतं. तर बांधवांनो, माघ वैद्य प्रतिपदेला नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या निर्गुण पादुका भक्ताकडे सुपूर्द करत सांगितलं की या पादुका निर्गुण जरी असल्या तरी यामध्ये माझा सगुणरूपी वास आहे. जो भाविक भक्त श्रद्धेपूर्वेने श्रद्धेपूर्वक अगदी मनापासून या पादुकाचं दर्शन घेईल त्याच्या पाठीशी मी सदैव उभा राहील, माझा आशीर्वाद त्याच्या पाठीवरती सदैव राहील. असं सांगून महाराज त्याच ठिकाणी गुप्त झाले. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवतील कामना ऐका, संदेह न धरावा ही मात आमची सत्य जाना. आणि म्हणूनच बांधवांनो, माघ महिन्यातल्या वद्य प्रतिपदेला गाणगापुरामध्ये भव्य असा त्या ठिकाणी उत्सव भरतो. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून दत्तभक्त त्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पायाशी नतमस्तक व्हायला येतात. तर बांधवांनो, गाणगापूर या पुण्य पावन अशा भूमीमध्ये आजही त्या ठिकाणी चमत्कार घडतात. जो दत्तगुरूंचा धावा अगदी मनापासून करतो, ज्या भक्ताच्या मनामध्ये दृढ निश्चय असतो भक्तीचा, त्याला आजही गाणगापुरामध्ये नृसिंह सरस्वती महाराज म्हणजेच गुरु दत्तात्रय दिसतात. माघ वैद्य प्रतिपदेला जी भरणारी भव्य अशी यात्रा आहे, या यात्रेमध्ये येणारा जो खरा भक्त आहे दत्तात्रय महाराजांचा, त्याला नृसिंह सरस्वती महाराज संगमावरती दिसतात. ही सगळी अशी रहस्य चमत्कारिक घटना आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावरती हे जागृत शक्तिपीठ आहे आणि हे जे स्थान आहे ते निर्गुण मठापासून दोन ते तीन किलोमीटर वरतीच आहे. आणि याच संगमावरती श्री नृसिंह सरस्वती महाराज रोज स्नान करत होते आणि निर्गुण मठातील दर्शन घेण्यापूर्वी आजही त्या ठिकाणी लाखो भाविक येतात.
ते पहिले संगमावरती जातात आणि त्या ठिकाणी स्नान करतात. आज सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी संगमावरती केलेलं स्नान ह्याला फार महत्व आहे. याच पवित्र अशा संगमाभोवती आठ तीर्थ आहेत. षटकूल, नरसिंह, भागीरथी, पापविनाशी, कोटी, रुद्रपाद, चक्र, मनमत या अष्टतीर्थांचा वास त्या ठिकाणी आहे. आणि याच संगमावरती एक विशाल वृक्ष औदुंबराचा आहे. आणि या औदुंबराच्या वृक्षाची सुंदर अशी कथा आहे की हा वृक्ष निर्माण कसा झाला या ठिकाणी. तर बांधवांनो, नरहरी नावाचा एक ब्राह्मण होता आणि या नरहरी ब्राह्मणाला व्याधी झाला, म्हणजे फार मोठा असा एक भयंकर रोग झाला आणि हा रोग कधीच बरा न होणारा होता. तो अनेक ठिकाणी गेला पण तो तो रोगच बरा होत नव्हता. आणि हा नरहरी ब्राह्मण नृसिंह सरस्वती महाराज यांच्याकडे आला आणि त्या ठिकाणी दत्तगुरूंनी एक शुष्क काष्ट त्याला दिलं आणि सांगितलं की पूर्व दिशेला लाव आणि त्याला दररोज पाणी घाल. ज्या दिवशी या शुष्क काष्टाला पालवी फुटेल त्या दिवशी तू या व्याधीतून म्हणजे रोगातून मुक्त होशील, असा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. आपल्या सद्गुरूंनी सांगितलंय की शुष्क काष्टाला पाणी घाल. विश्वास ठेवला सद्गुरूवरती, दृढ विश्वास नरहरी ब्राह्मणाचा. आणि नरहरी ब्राह्मण दररोज पाणी घालू लागला, दररोज पाणी घालू लागला. गुरूंच्या वरती असणारा दृढ विश्वास, मनातील श्रद्धा पाहून एके दिवशी सद्गुरूंनी आपल्या कमंडलूतील पाणी त्या शुष्क काष्टाला घातलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पालवी फुटली शुष्क काष्टाला. हा वृक्ष वाढू लागला आणि तस तस नरहरी ब्राह्मणाचा जो व्याधी झालेला आहे, रोग आहे, तो बरा झाला. नरहरी ब्राह्मण व्याधीमुक्त झाला. आणि म्हणूनच तेथे आजही लाखो भाविक येतात, ते या वृक्षाला धागा बांधतात, आपल्या इच्छापूर्तीची प्रार्थना त्या ठिकाणी करतात आणि त्यांच्या इच्छांची पूर्तता आजही त्या ठिकाणी होते. तेथे आलेले अनेक भक्त औदुंबराच्या वृक्षाखाली गुरुचरित्राचं पारायण करतात. आणि या संगमापासून काही अंतरावरती भगवान परशुरामांनी लोककल्याणासाठी अनेक यज्ञ केले होते आणि त्याच यज्ञाची राख म्हणजे भस्माचा डोंगर. आणि ही विभूती लावल्याने लोकांचे रोग बरे होतात, अनेक पीडा नष्ट होतात, भूतबाधा पळवून जाते. म्हणून त्या ठिकाणी येणारा भक्त या ठिकाणचं भस्म अगदी श्रद्धेनं घरी घेऊन जातो. अहो, विचार करा, शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तर ह्या भस्माचा डोंगर आपल्याला या ठिकाणी पाहावया मिळतो. हा गुरु दत्तात्रयांचा चमत्कार म्हणावा लागेल. अहो, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची ताकद म्हणजे बांधवांनो गुरु दत्तात्रय.
म्हणूनच त्यांना त्रिमूर्ती म्हटलं जातं. आपण आरतीमध्ये ऐकतो ना, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती. तर बांधवांनो, गुरु दत्तात्रयांचं तो मनापासून भक्ती करतो, त्या भक्तानं स्मरण जर केलं ना, तात्काळ गुरुदेव दत्त धावून येतात आपल्या भक्तांच्या मदतीसाठी. क्षणाचाही विलंब न करता वाऱ्याच्या वेगानं येतात भक्तासाठी धावून. भक्तांनी त्यांचं स्मरण केलं की ते तात्काळ हजर होतात. म्हणूनच त्यांना स्मृतिगामी म्हटलं जातं. स्मृतिगामी म्हटलं जाते. आज सुद्धा निर्गुण पादुका ज्या ठिकाणी आहेत त्याला निर्गुण म्हटलं जाते. म्हणूनच निर्गुण पादुका म्हणजे आकार नसलेल्या, आणि सगुण पादुका म्हणजे ज्याला बोट नख त्याला सगुण पादुका म्हणतात. तर बांधवांनो, या निर्गुण ज्या पादुका आहेत त्याला निर्गुण निराकार म्हटलं जातं. या पादुकांना आजपर्यंत कधीही पाणी, दही, दूध याचा स्पर्श झाला नाही. या पादुकांचे पूजा आणि विधी कडक सोहळ्यात पार पाडले जातात. त्यामुळेच भाविकांना दर्शन सुद्धा दूरवरून घ्यावं लागतं. वसती राणी संगमाशी, जाती नित्य भिक्षेशी, तया गाणगापुराशी, माध्येन काळी परियेसा. श्री नृसिंह सरस्वती महाराज संगमावरती अनुष्ठान करून गाणगापूर ग्रामी नित्य भिक्षेसाठी येत असत. याचं वर्णन गुरुचरित्रात केले. आणि म्हणून आजही गाणगापुरामध्ये नृसिंह सरस्वती मध्यान्ह काळी कुठलंही रूप घेऊन भिक्षा त्या ठिकाणी मागतात गाणगापुराच. हे सत्य आहे. अनेक भक्तांना त्याची प्रचिती आली आहे. आणि म्हणूनच बांधवांनो, गाणगापुरामध्ये माधुगिरी मागणं आणि माधुगिरी वाढणं याला फार महत्व आहे. आणि आजही त्या ठिकाणी जो निर्गुण मठ आहे, ज्या निर्गुण मठामध्ये ज्याला पिशाच्याची बाधा झाली असे हजारो लोक त्या ठिकाणी येतात पिशाच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी. अहो, ज्या वेळेला सद्गुरूंची आरती चालू होते ना, त्यावेळेला भूतबाधा असणारी जी लोक आहेत ती त्या ठिकाणचा जो भगव्या कलरचा खांब आहे त्या खांबावरती चढतात आणि मुक्तीसाठी दत्तगुरूंचा धावा करतात. अहो, ज्यांना भूतबाधा झाली ना, त्यांचा तो कर्कश आवाज, जोरानं ऐकू येणारा त्या किंकाळ्या पाहून अगदी मनाचा थरकाप त्या ठिकाणी होतो. परंतु ज्यांना भूतबाधा झाली त्या व्यक्तीनं दत्तगुरूंच्या दंडाकडे पाहिलं की दत्तगुरूंची जी शक्ती आहे ती नकारात्मक शक्ती घालून टाकते बघा त्या व्यक्तीच्या अंगातली, मुक्ती मिळते त्या शक्तीला त्या ठिकाणी. एवढी मोठी दत्तगुरूंची ताकद त्या ठिकाणी आजही आपला पाहावयास मिळते, चमत्कार आपण गेल्यानंतर. तर बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टी विश्वासाच्या आहेत. ज्याचा दत्तगुरूंच्यावरती अफाट विश्वास आहे, ज्याची मनापासून भक्ती आहे, ज्याची इच्छाशक्ती अफाट आहे, त्याच्यासाठी बांधवांनो दत्तगुरू क्षणाचाही विलंब न करता धावून येतील मदतीसाठी, आपल्या भक्ताचं रक्षण वज्रासारखं करतील. म्हणून बांधवांनो, श्री दत्तगुरूंची भक्ती अगदी मनापासून करा. आपण ज्या भागामध्ये असताल, ज्या गावामध्ये असताल, दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये नक्की जा. आपण कारण आजच्या कलयुगामध्ये भक्ती ही शक्ती आपल्या पाठीमागे उभं राहणार आहे आणि भक्तीच आपल्याला वाचवू शकेल. जीवनामध्ये एकदा तरी बांधवांनो गाणगापूरला जा आणि श्री गुरुदेव दत्तात्रयांच्या पायाशी त्या ठिकाणी नक्की नतमस्तक व्हा. ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. तर बांधवांनो, या ठिकाणी आम्हाला गुरुदेव दत्त अशी कमेंट जरूर द्या. आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.